नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं आलेलं जे महाराष्ट्र वन सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस संदर्भातलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. एम पी एस सी आयोगाची जाहिरात जी होती, जाहिरात क्रमांक चारशे चौदा दोन हजार तेवीस, एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पूर्वपरीक्षा घेण्यात आली होती आणि मुख्य परीक्षा जी आहे जाहिरात क्रमांक त्रेपन्न दोन हजार पंचवीस नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. तर त्या परीक्षेसाठी जे आहे तर एम पी एस सी आयोगाकडनं दहा ते पंधरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसच्या लेखी परीक्षेचा निकाल लवकरच आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. प्रस्तुत परीक्षेच्या मुलाखती आयोगाच्या कार्यालयात दिनांक सहा व सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नियोजित आहेत. तर जे पात्र उमेदवार आहेत, तर मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी जी आहे ते आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र वन सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस जे आहे ते दिले असेल तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एम पी एस सी आयोगाने हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते ते प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्या संदर्भातली ही माहिती होती. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.